मिरज तालुक्यातील कवलापूर येथे शक्तीपीठ महामार्ग मोजणी रोखली शक्तीपीठ महामार्ग रद्दच करण्याची शेतकऱ्यांची मागणी शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी गेली दीड वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंद्याखाली नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं संघर्ष सुरू आहे शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्षाची राज्यभरातील पहिली ठिणगी कवलापूर गावात पडली होती कौलापूर गावातील बाधित शेतकऱ्यांनी भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शक्तीपीठ महामार्ग बाधित बारा जिल्ह्यातील तीनशे पन्नासपेक्षा जास्त गावात दौरा करून सर्व शेतकऱ्यांची जनजागृती करून सगळ्यांना एकजूट केलं आहे शक्तीपीठ महामार्ग मोजणी अधिकारी आज कौलापूर येथे पोलीस बंदोबस्त घेऊन आले असता सर्व बाधित शेतकऱ्यांनी प्रखर विरोध करीत मोजणी रोखली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत शक्तीपीठ महामार्ग बदलणार असल्याचे सांगत दुसऱ्या बाजूला राजपत्र जाहीर केलेल्या बाधित गावातच मोजणीसाठी अधिकारी पाठवत आहेत गेले दीड वर्षापासून शेतकऱ्यांनी फोडलेला टाहो शासनाला ऐकून येत नाही महामार्गाला जमीन जाणार या शेतकरी हवालदिल झाला आहे कौलापूर गावातील संपूर्ण जमीन ही बागायती असून संपूर्ण द्राक्ष बागेतून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार असल्याने शेतकरी संपूर्ण उद्ध्वस्त होणार आहे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर असणारा हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे नदीकाठावरून शक्तीपीठ महामार्ग जाणार असल्यात ने पुराचा प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू शासनाने पाहावेत शेतकऱ्यांच्या मागणीचा सन्मान करून शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा असं न झाल्यास येणाऱ्या काळात आंदोलन करण्याची तयारी सर्व शेतकऱ्यांनी केली आहे आज कौलापूर येथील बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही असा निर्धार केला आहे मोजणी अधिकारी मोजणी न करता रिकाम्या हाताने परत फिरकले यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे जिल्हाध्यक्ष गणेश्याम नवडे कार्याध्यक्ष भूषण गुरव विष्णू सामंत इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी गेली दीड वर्षापासून हा बारा जिल्ह्यातील सर्व शेतकरी एकवटून लढतोय शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणारी ही काय बागायती शेती आहे ही उद उद्ध्वस्त होऊ नये यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात ज्या शेती पिकतायत त्या विहिरी यामध्ये मोठ्या प्रमाणात बाधा बाधित होत आहेत आज आम्ही का सर्व कौलापूर गावातील शेतकरी एकजूट झालेले आहेत आज इथं मोजणीसाठी अधिकारी येणार असल्या संदर्भात नोटिसा इथं देण्यात आल्या होत्या सर्व शेतकऱ्यांना त्या अनुषंगाने आज सर्व शेतकरी एकजूट झालेले आणि सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीनं निर्धार केला आहे की एक इंच जमीन शेतक शक्तीपीठ महामार्गासाठी दिली जाणार नाही रत्नागिरी नागपूरसारखा एक चांगला महामार्ग अस्तित्वात असताना त्याला समांतर ह्या महामार्गाची गरज नाही एका बाजूला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की शक्तीपीठ महामार्गाचा आम्ही रूट बदलणार आहोत आणि जिथून बागायचे शे, क्षेत्र जाणार नाही अशा पद्धतीनं ना रूट बदलण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे पण दुसऱ्या बाजूला मात्र कुठील कारस्थान करून शेतकऱ्यांना नोटिसा देऊन मोजणीचा घाट पोलीस पु, बंदोबस्तामध्ये दडपशाहीने करण्याचा ह्या सगळ्या शासनाचा कुठील डाव सुरू आहे यामध्ये डोंगरसुनी असेल सावळ असेल ह्या बागायत पट्टे जे आहेत द्राक्ष बागाचा जो पट्टा आहे यामध्ये आता बागाचं काम सुरू आहे त्यामध्ये खोडण्याचं का का काम असेल त्यामध्ये पेस्ट लावण्याचं काम असेल या सगळ्या बागामध्ये शेतकऱ्यांच्या हातगाडीवर काम आलेलं असताना शेतकऱ्यांना एक मिनिट वेळ नसताना बागेतली कामं सोडून ह्या पोलीस बंदोबस्त मोजणी अधिकारी आले यांच्या मागे फिरायची वेळ आलेली आहे शेतीचं एका बाजूला नुकसान होत असताना प्रचंड यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं पूर्ण शेती उदूस गेलेली आहे त्यातनं थोडीफार काय शेती उरलेली आहे त्यासुद्धा शेतीमध्ये करत असताना या सगळ्या शासनाकडून अशा पद्धतीनं अडचणी निर्माण केल्या जात आहेत शासन एका बाजूला खोटं बोलतंय की आम्ही रूट बदलणार आहोत आणि हा त्या जुन्या रूटप्रमाणे हे सगळं पुन्हा मोजणीचा घाट्यामध्ये घातलेलं आहे आमची प्रशासनाला विनंती आहे की शासनानं हे सगळं काय कटकारस्थान चाललेलं आहे तातडीने थांबावं हो। शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी गेली अनेक वर्ष दीड वर्षाला अनेक वेगवेगळे आंदोलन करून मोर्चे करून आतापर्यंत शक्तीपीठ महामार्ग रद्द करा आमची जमीन देणार नाही अशा पद्धतीची ठाम भूमिका घेऊन अनेक निवेदन दिलेले आहेत अनेक मोर्चे काढलेले आहेत अनेक वेळा हरकते दिलेल्या आहेत त्या हरकतीवरती सुनावणी न घेता रद्द करा एवढी एकच मागणी असताना सुद्धा हे कशासाठी आमच्यावर लादले जाते हा प, प, श, हा इथल्या सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे या आमच्या सांगली जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांना त्याचं समर्थन केलेलं नाही यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याची ना मागणी नाही आणि कोणाचीही मागणी नसलेला आणि गरज नसलेला हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे आणि तो जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत एकवटून हा शेतकरी लढणार आहे बायका पोरांना घेऊन लढणार आहे येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकरी जीव द्यायला तयार आहे पण येणाऱ्या काळामध्ये शक्तीपीठ महामार्गाला का एक इंच जमीन होणार आहे याचं गांभीर्य मुख्यमंत्री साहेबांनी ओळखावं आणि तातडीनं शक्तीपीठ महामार्गासंदर्भात का या काढवा अशा पद्धतीची विनंती आम्ही करतोय आज आमच्या कौलापूर गावात शक्तीपीठ महामार्गाची मोजणी होणार होती आम्ही सर्व बाधित शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन या शक्तीपीठ महामार्गाला आणि या मोजणीला विरोध केलेला आहे आणि आजची होणारी शक्तीपीठ महामार्गाची मोजणी आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी हाणून पाडलेली आहे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी असा निर्धार केलेला आहे के की कवलापूर गावातली एक इंच ही जमीन या शक्तीपीठ महामार्गासाठी आम्ही देणार नाही भले कोणत्याही टोकापर्यंत आम्हाला जावं लागलं तरी चालेल पण आम्ही हा शक्तीपीठ महामार्ग शंभर टक्के हाणून पाडू आणि हा जो प्रशासनाचा कुठील दाव आहे तो आम्ही सर्व बाधित शेतकरी मिळून उधळून लावू मीरो रिपोर्ट एसबीएन मराठी कवलापूर